सगळ्यांना कशा आहात सगळे?
शिव, तुला चहा द्यायचा?
शुभ सायंकाळ. काय नाही तर चाललंय मम्मीचं चहा करायचं. काय म्हणती?
काय नाही, चहा केलाय. आता पप्पा आले भिजून.
हम्म.
आजी बी पावसात भिजली. आजी एक सीताफळ घेऊन आलती.
हम्म.
पप्पांनी एक दोन सीताफळ खाल्ली. हो. सीताफळ घेऊन आलते म्हणलं.
हम्म.
हम्म.
पप्पा लगे मोबाईल मध्ये व्यस्त झालं.
हम्म.
<laughs> आत्या आल्या तर इथं आई आली या जरा बोला.
इरबळ काम करायला गावत नाही म्हणले, येदाळा तरी बघाय नको का? ते कामाने बघाय गावत नाही इरबळ.
बघायला. हम्म.
हम्म.
मग येदाळा तरी नको का आल्यावर?
चिऊ, तू नुसतं चहा दूध प्यायचंय का टोस्ट खायचंय?
बरोबर आहे.
कामाच्या टायमाला काम बघायच्या टायमाला बघणं.
हम्म.
हम्म. काय नाही तर चाललंय.
या चहा पिया सगळी.
चालेल, हा याच्यात आहे.
हां.
Bye bye.
मस्त पैकी चहा चाललाय संध्याकाळचा.
<laughs> तुम्हाला यायचं नाही का व्हिडिओमध्ये?
काय होतंय तुम्हाला?
कंटाळा आलाय मला, मूड नाही माझा.
हां. ओके.
कंटाळा आलाय त्याच्यामुळे सगळी
पाऊस झाला चांगला.
हम्म.
हां.
बोलू वाटा नाही सगळी.
थांब, माझं चहा आहे.
हं, काय नाही तर चला, बाय सगळ्यांना.
तुला देते दुसरा.
आजी.
कसली गार लागते मला, थंडी वाजून आल्यासारखी झाली या.
कुठे गेलती?
कुठली तवा ती दोनच वांगी गावली भाजीला, काय नाही.
<laughs> हम्म.
वांगी आणले त्यांनी.
मग मी वांगी आणली की, मी एक किलो आणले की वांगी.
तोंडी ती.
वांगी, बटाटा, फ्लावर.
पाऊस तर काय अचानकच एवढा आला.
हम्म.
काय गार जायचंय, दड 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 दड. मला कंटाळा. मी तर तिकडंच होती, ती पळाली
<laughs>
कुठं होता?
घरातच, मग तर गुरांकडच होती.
हम्म.
आम्ही तर सगळीच मधल्या घरात जाऊन बसलो पॅक.
हो, ती परी आलती.
तुम्ही मधल्या घरात बसला असता म्हणला असताना हिथला यायची तिथं एकट्या दाटीत.
कोण?
हीच
तुम्ही भिजलाय सगळं.
हम्म.
हीच लवतच होती तसं.
ओली झाली सगळी.
हम्म, हम्म,
कडकड कडकड कड
लय आवाज आला मोठा,
हम्म.
लय मोठा आवाज येत होता, लय भीती वाटायची.
दोन तीन वेळा. हम्म.
राहू दे, कर बंद.
चालल्या मम्मीच्या भाकरी भाकरी भाकरी. हं. आज भाकरी चालले आणि अशी वांग्याची भाजी केली.
तू चालू केला व्हिडिओ?
हो का? काय नाही, चालल्या तुमच्या भाकरी.
मला वाटलं चेष्टाच करते तू माझी.
नाही, मी कशाला चेष्टा करू ग?
तू आली ना असं आमच्या मुलाच्या भाकरी चलताना जाऊन कालवण झालं, ऍक्शनच करते. असं द्या, अनुष्का डायरेक्ट आली व्हिडिओ काढायला.
हम्म.
करते तपला तपला काम करते ती, तपल्या मनाने करते सगळं.
हम्म.
दळून दळून आणले, डब्यात वतायचे.
हम्म. पप्पांनी दळण दळून आणलं.
पप्पांनी आणलं दळण दळून, वांग्याची भाजी केली
हम्म. पप्पा मग भाजी मंडई घेऊन आलते त्यांनीच दूध.
आणि हो
हम्म.
काय आणते मग अजून?
काय नाही, असंच.
काय नाही.
सकाळी पेपर आहे आमचा साडे अकरा वाजता आणि दीड वाजता सुटायचं आहे.
पेपर चित्रकलेचा आमच्या अनुष्काचं.
उन्हाचं सुटायचं पेपर. म्हणजे टेन्शनच आलंय आता उन्हाचं इतकं यायचं म्हणल्यावर.
काय नाही, निवांत यायचं. डबा
अगं निवांत हळून जायचं म्हणलं का नाही लय ग डोकं तापतं उन्हाचं यायचं म्हणलं की.
डबा बिबा घेऊन जायचं, जेवण ही करून. सगळ्या पोरी असतील की.
हम्म.
हो नाही, एवढ्या दोन तीन दिवसात ऊन खूप वाढलेलं पण आहे.
हम्म. आणि फास्ट यायचं म्हणलं की घाम येतो लय. हळून यायचं म्हणलं तरी बी येतो.
दमाने यायचं आपलं सगळ्यांनी.
हम्म. असतात तर काय नाही, चाललंय मी स्वयंपाक.
हम्म, असू द्यात, बाय सगळ्यांना.
हां.
या जेवण करायला. बाजरीची भाकरी, वांग्याची भाजी आहे.
हम्म.
दुकानला जायला हो का मला गाडी नाही. चहा पावडर संपली, थोडीशी राहिली सकाळच्या चहापुरती.
हम्म.
तांदूळ संपल्यात इंद्रायणीचं वरण भात ही करा म्हणलं तर डाळ संपली आहे ह्याची वरणाची.
सगळं संपत आलंय हळूहळू.
आता पप्पांना घेऊनच जावं लागेल.
हां आणि मग
पप्पा काय करतात, सकाळचं लय लवकर जातात ते कामावर.
हम्म. आ, उद्या तर सात वाजता जायचं आहे पप्पांना.
उद्या सात वाजता जायच्यात. हो,
हम्म. काय नाही तर बाय सगळ्यांना.
bye bye, good night, sweet dream, take care.
Take care, bye.
पप्पाचं काय चाललंय, चिऊचं काय चाललंय?
काय नाही, चिवचं ड्रॉइंग करायचं चाललंय आणि पप्पांचं मस्तपैकी मोबाईल बघायचं चाललंय. रिलॅक्स.
Bye bye bye.
हां, बाय.